मिरजेत पूर ओसरला आणि साथीच्या आजारांनी डोकेवर काढले. खाजगी रुग्णालय तसेच शासकीय रुग्णालय फुल झालेले आहेत. महापालिका आरोग्य विभाग आणि वैद्यकीय विभागाचे दुर्लक्ष होत आहे. कृष्णा नदीचा पूर ओसरला असल्याने नागरिकांना सध्या दिलासा मिळालेला आहे, तर दुसरीकडे साथीच्या आजारानं डोकं वर काढल्याने नागरिक हैराण झालेले आहेत आणि मिरज महापालिका क्षेत्रातील दवाखाने ना- रुग्णांनी ओसंडून वाहत आहेत. अनेक आबालवृद्ध उपचारासाठी रुग्णालयात दाखल झालेले आहेत. रोग प्रतिबंधक उपाययोजना राबवण्यात महापालिका वैद्यकीय विभाग अपयशी ठरल्याने साथीच्या आजारांच्या विळख्यात नागरिक सापडलेले आहेत. जागोजागी पावसाचे पाणी साठून डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि डास प्रतिबंधक उपाययोजना करण्यामध्ये महापालिका आरोग्य विभाग अपयशी ठरले आहे. औषध फवारणी केली जात असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया सदृश साथीच्या आजारानं डोकं वर काढलेलं असून तात्काळ घरोघरी जाऊन औषध फवारणी तसेच रुग्णाची रक्त तपासणी मोहीम महापालिकेने हाती घ्यावी अशी मागणी केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.